राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. पीक विमा, कर्जमाफी, अतिवृष्टी, ladki bahin yojana, नमो शेतकरी, PM किसान अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नुकसानग्रस्त 78,415 शेतकऱ्यांसाठी 96 कोटींचे अनुदान देण्यात आले. 69 कोटी 78 लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. शेतकऱ्यांना मोठा दिलासा. eKYC अपूर्ण 10,508 खातेधारकांचे अनुदान प्रलंबित. वाशिम जिल्ह्यातील अपडेट आहे. विदेशातून मागणी घटल्याने लाल मिरचीचे दर घसरले. शेतकरी आर्थिक अडचणीत. प्रति क्विंटल 60 हजारांवरून 25 हजारांवर आले दर. काही शेतकऱ्यांना पीक विमा 25% अग्रिम रक्कम मिळाली असून त्यातील काही शेतकऱ्यांना तीही न मिळाल्याने शेतकरी प्रतीक्षेत आहेत. 25% अग्रिम रक्कम न मिळाल्याची तक्रार. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. 5.5 लाख हेक्टरवर खरीप पेरणी प्रस्तावित. खते बियाणे महागले. सोयाबीन आणि कापसाचा पेरा वाढण्याची शक्यता. कृषी विभागाकडून नियोजन सुरू. अर्ज करा आणि 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर मिळवा. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या बचत गटाला याचा लाभ मिळणार. 3,15,000 रुपये शासकीय अनुदान मिळणार आहे. खते बियाणीची कमतरता भासणार नाही याची काळजी घ्या. खरीप हंगामापूर्वी आढावा बैठकीत दिल्या महत्त्वाच्या सूचना. चाळीसगाव बाजार समितीमधील व्यवहार 6 दिवसांपासून ठप्प. खेडा खरेदी जोरात. शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. ढगाळ वातावरण देखील चिंता वाढवणारे. दहशतवादाच्या विरोधामध्ये बाजारपेठ कडकडीत बंद. बंदमुळे बाजारपेठ भागात शुकशुकाट. सकल हिंदू संघटना, हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघ आदीचा बंदमध्ये सहभाग. सोयाबीनचा हमीभाव स्वप्नवत, दरवाढीची प्रतीक्षा. खरीपात सोयाबीन पेरावे की नाही, शेतकरी चिंतेत. दरात चढउतार कायम. खामगाव बाजार समितीत 17 एप्रिल रोजी सोयाबीनला 4450 रुपये प्रति क्विंटलचा दर मिळाला. शेतकऱ्यांना पीक विम्याचे 200 कोटी मिळणार. गत खरीप हंगामातील नुकसान भरपाई देणार. 43,34,84,345 रुपये आतापर्यंत वर्ग करण्यात आले. 2875 शेतकरी लाभांपासून वंचित. शेतकरी महासन्मान लाडक्या बहिणींना आता महिन्याचे 500 रुपयेच मिळणार. पडताळणी सुरू करण्यात आली. शासकीय योजनेचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांना वगळणार.
आंबा पिकवा भरघोस कमवा, सरकारची काय आहे योजना आणि कसे मिळणार लाखोचे अनुदान याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अनिष्ट तफावत विकासाऐवजी शेतकऱ्यांना बँकेमार्फत कर्ज वाटप कार्यपद्धतीतील बदलामुळे संचालक पदावर प्रश्नचिन्ह, धोरण तातडीने स्पष्ट होण्याची मागणी. ग्रामपंचायतींनी दिव्यांगांना 5% निधीचे वाटप करावे, प्रहार क्रांती संघटनेचे गटाधिकारी अधिकाऱ्यांवर निवेदन. गोदावरीतील वाळू उपसा सुरूच, मायगाव देवी वेळापूर परिसर बनला वाळू चोरींचा अड्डा, अधिकाऱ्यांच्या आदेशानंतरही कारवाई नाही. तापमान वाढताच लिंबूंचे भाव वधारले. तापमान वाढताच लिंबूचेही भाव वधारले आहेत. 120 ते 150 रुपये किलोप्रमाणे विक्री होत आहे. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत बजाज आलियाज जनरल इन्शुरन्स कंपनीमार्फत मरग बहारामध्ये डाळिंब, पेरू, मोसंबी, लिंबू, संत्रा या फळपिकांसाठी तर आंबिया बहारात म्हणजेच की 2024-25 मध्ये केळी, डाळिंब, पपई, मोसंबी, संत्रा या फळपिकांसाठी राबविण्यात येत आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांनी eKYC करावी. eKYC पाहणी करणे बंधनकारक करण्यात आले. घरकुलाचे सर्वेक्षण तात्काळ करावे, शिंदखेडा गटविकास अधिकाऱ्यांचे आवाहन. धुळे जिल्ह्यातील अपडेट. वर्षभरात चांगला परतावा कशातून? अक्षय तृतीयेला चांदी घ्यायची की सोने? सोन्यापेक्षा चांदीने 2% जास्त दिला होता परतावा. लेकरासारखी रोपे करपत आहेत. वाढत्या तापमानामुळे मिरची, पपई, केळी, वांगी पिकाला धोका. उन्हावर क्रॉप कव्हर याचा पर्याय आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान देखील दिले जाते. तुम्ही कशा प्रकारे अनुदान मिळवू शकता याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जिल्ह्यात सुरू होणार मक्का खरेदी केंद्र, 8 खरेदी केंद्राचे प्रस्ताव, 29 एप्रिलपर्यंत मजुरीची शक्यता, 2225 रुपये हमीभाव. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. पेरणी होईल पण पावसाचे काय? 3 लाख हेक्टर क्षेत्रांचा अंदाज. खरीपसाठी शेतकरी तयारीमध्ये आहेत. पावसानंतर लगबग वाढणार. तब्बल एका जिल्ह्यामध्ये 72,000 शेतकरी कृषी योजनांच्या लाभांपासून वंचित राहणार. फार्मर IDसाठी उरले अवघे 5 दिवस. 1,02,719 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. वाढता उष्ण केळीबागांची होरपळ, जमिनीतील पाण्याची पातळी खालावली. केळीबागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड.
आजऱ्याच्या बाजार काजू बियांची आवक वाढली, किलोला 160 रुपये भाव. व्यापाऱ्यांकडून 500 रुपये क्विंटल बियाची खरेदी करण्यात आली. पाणलोट क्षेत्रात अडकले भडगाव, सिंचन विहिरीसाठी सुरू धावाधाव. गेल्या 6 वर्षांपासून प्रशासनाकडे मागणी, शेतकरी मेटाकुटीला, मागणीकडे कुणी लक्ष देईना. 57,000 शेतकऱ्यांनी केली रब्बीमध्ये पीक पाहणी, तांत्रिक अडचणीमुळे समस्या, नुकसान भरपाई वंचित राहण्याची वेळ. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट, eKYC पाहणी नोंदणी न केल्यास बसू शकतो फटका. विविध योजनांचा दिव्यांगांना लाभ द्या, महानगरपालिकेवर आणला होता मोर्चा. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. शेतकरी झाले मालामाल, कोणी लावत आहे ड्रॅगन फ्रूट तर कोणी आंबा. कृषी विभागाची माहिती, 25 वर्षात 1,09,000 हेक्टर क्षेत्रावर लागवड करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट. पालकांनो, तुमच्या मुलांचे आधार कार्ड अपडेट केले आहे का? 70% शालेय मुलाचे आधार कार्ड अपडेट नसल्याचे उघड आले. शिष्यवृत्तीसाठी इतर योजनांचा लाभ मिळविण्यासाठी कार्ड अपडेट करणे गरजेचे. शेतकऱ्यांनो, फार्मर ID काढा, नाहीतर PM किसानचा लाभ विसरा. योजनेतील 2.5 लाखांवर शेतकरी नोंदणी मिळणे सोयीचे व्हावे यासाठी फार्मर ID काढणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की नमो शेतकरी पीक विमा, अतिवृष्टी आणि PM किसान अशा अनेक योजनांचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर यापुढे तुमच्याकडे फार्मर ID असणे गरजेचे आहे. त्यामुळे फार्मर ID नक्कीच काढा. कांदा काढणी महागली, एकरला 15 ते 17 हजार रुपये मजुरीचे दर आहेत. कांदा साठवण्यासाठी चाळीत भरण्यासाठी प्रति ट्रॅक्टर 1300 ते 1500 रुपये आकारले जात आहेत. प्रधानमंत्री कृषी सिंचन राष्ट्रीय योजनेअंतर्गत शेती सिंचन व्यवस्था सुधारण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. जिल्ह्यातील 8725 शेतकऱ्यांनी ठिबक व तुषार सिंचन अनुदान योजनेत सहभाग घेतला होता आणि या लाभार्थ्यांना 35,20,24,479 रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा करण्यात आले. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अनुदान वाटपात 56 कोटींचा घोटाळा उघडकीस आला. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची माहिती. घोळ करणारे अधिकारी कर्मचाऱ्यांची आता चौकशी होणार. 2.5 लाखांवर शेतकऱ्यांकडे नाही फार्मर ID, आता फार्मर ID अनिवार्य करण्यात आली. PM किसान, नमो शेतकरी यासारख्या योजनांसाठी आता तुम्हाला फार्मर ID काढणे आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला शासनाचे अनुदान मिळणार नाही.
मच्छीमारांसाठी मोठी खुशखबर. मच्छीमारांनाही आता शेतकऱ्यांप्रमाणेच सवलतीच्या योजना मिळण्याची आशा आहे. मंत्रिमंडळात महत्त्वाचा निर्णय, मच्छीमारांना लाभ मिळणार. शेतकरी सन्मान योजनेचे म्हणजेच की PM किसान योजनेचे 6,000 रुपये देखील देण्यात येणार. ई पीक नोंदणीची सक्ती नको, सरसकट विमा योजनेचा लाभ द्या, आमदार महेश सावंत यांची मागणी. उद्धव सेनेकडून तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील 28 वाळू घाटांचा 2 मे रोजी होणार ऑनलाईन लिलाव. निवेदनाकडे अनेकांचे लक्ष लागले. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील. अंगणवाडी सेविकांना 9 महिन्यांपासून प्रोत्साहनपर भत्ता मिळेना. ladki bahin योजना सुरू होऊन 9 महिने उलटून अंगणवाडी सेविकांना केलेल्या कामांचा मोबदला मिळाला नाही. 50 रुपये प्रोत्साहनपर अनुदान अंगणवाडी सेविकांना देण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती आवश्यकच. शेतकरी पीक कर्ज भरण्याबाबत संभ्रमात. पीक कर्जाचे व्याज तुम्हाला भरावेच लागेल. यंदा मक्का पिकांचे क्षेत्र दुपटीने वाढले आहेत. उत्पादनातही झाली वाढ. प्रति क्विंटल 2275 रुपये दर आहे. सर्वेक्षणातून सुटलेल्या पात्र लाभार्थ्यांना मिळणार आता घरकुल. 10 निकष जाहीर करण्यात आले. नवीन निकष 10 जाहीर करण्यात आले. 30 एप्रिलपर्यंत होणार सर्वेक्षण. पात्रतेसाठी 10 नवीन निकष ठेवण्यात आले, तर पहिले जुने 3 अटी 3 निकष यामधून वगळण्यात आले आहेत. खूप महत्त्वाची अपडेट आहे आणि मोठे बदल घरकुलामध्ये करण्यात आले. याबद्दलची सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पीक विम्याच्या मागणीसाठी बैलगाडीसह धडक मोर्चा. पीक विम्याची रक्कम जमा करण्याची मागणी. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा. 19 रुपये नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आली. बळीराजा हताश. शासनाच्या 1 रुपयात पीक विमा योजनेचे असे वास्तव्य. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. 2 दिवसासाठी येलो अलर्ट देण्यात आला. पारा 42.8 अंशावर, 14 किलोमीटर वेगाने वाहत आहेत वारे. तापमानापासून दिलासा नाहीच. जळगाव जिल्ह्यातील अपडेट. शेतकरी पीक विम्यापासून वंचित, स्वाभिमानीचे ठिय्या आंदोलन. 24 एप्रिल 2025 रोजी ठिय्या आंदोलन आयोजित करण्यात आले आहे. रोहियोच्या मजुरीत 15 रुपयाची वाढ करण्यात आली. 2 लाख मजुरांना याचा लाभ होणार. एप्रिल महिन्यांपासून अंमलबजावणी सुरू करण्यात आली. आता दररोज मिळणार 312 रुपये. कर्जमाफी देऊन लागवड खर्चाच्या तुलनेत शेतमालाला भाव द्या, पाशा पटेल यांच्याकडे मांडला प्रश्न. केवळ 62,000 शिधापत्रिका धारकांची eKYC पूर्ण. 30 एप्रिलपर्यंत 30,876 लाभार्थ्यांची eKYC पूर्ण करण्याचे निर्देश, नाहीतर तुम्हाला पुढील महिन्यात राशन मिळणार नाही.